नमस्कार मैत्रिणींनो, मी छाया आज नवीन ब्लॉगमध्ये घेऊन आले आहे.
नाही,
कटोरी ब्लाऊज कसं शिवायचं ते आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
कमी गॅरंटी
तर कटोरी ब्लाऊजचा मी कटिंग करून घेतलं आहे.
गॅरंटी
माप मी याच्या अस्तरवरतीच टाकून घेत असते आणि याच्यावर प्रिंट उमटून कट करून घेतलेले आहे मी कटोरीचे ब्लाऊज. चला आपण लगेच ब्लाऊज स्टिच करून घेऊ.
आता सध्या.
सर्वप्रथम मी त्या कटोरी स्टिच करणार आहे.
पाहू म्हणलं एक हप्ता होते ना, कसं आहे कसं आहे भरोसा नाही. नाही, आता काय झालं, माझं ना गाडीचा हप्ता बंद झाला होता. माझ्या गाडीचं बंद होतं ना, त्यामुळे थोडासा हप्ता गेला होता.
कटोरी आपण इथे स्टिच करून घेऊ.
मी काय विचार काय
लय मोठा होतो पप्पा. इथे कटोरी मी जॉईन करून घेतली. अस्तर आणि कटोरी एक सोबत इथं स्टिच करून घेतला. आता हे फ्रंट भाग मी इथं स्टिच करून घेणार आहे.
ब्लॉग नहीं बनाता था। मैं आ जाऊं क्या? और फिर अगले दिन स्कूल के लिए रेडी होकर मैम को फाइल लाके देता हूँ, कहीं भूल ना जाऊं क्योंकि आज लास्ट डेट है सबमिट करने की।
मी कटोरी आणि फ्रंट भाग इथं स्टिच करून घेतला आहे.
मैम ने फाइल इसलिए नहीं दी क्योंकि उसमें बिब्लियोग्राफी करके पेज बनाना था जो कि मैं भूल गया था, लेकिन शर्त में मैं ही जीता हूँ, फाइल मेरी ज्यादा अच्छी बनी है।
साईडचा एक्स्ट्रा भाग मी इथं कट करून घेतला आहे.
हा मग फोन आला.
आता कटोरीला आपण इथं टक्स देऊन घेऊया.
चालेल चालेल, चला आपण बघू समोर. आता कसं माझ्या आधी उद्या जायचंय.
टक्स मी इथं खालच्या साईडला दीडचा
कस्टमर भैया तुला सांगतो, आपल्याला मराठी बोलता नियम नाही आपल्या मराठी बोलायमध्ये.
आणि असं उभा अडीचचा टक्स देऊन घेऊया.
नाही आहे
मुझे बनाना स्कूल।
आम्ही बोलायला समोर
दोन्ही कटोरीला आपण टक्स टाकून घेऊ.
काही नाही, नुसतं येऊन गप्पा मारून निघून जायचं, दूर झालं. हा, मग कसं आहे ते धंद्याचं कसं राहतं, तू माणूस येऊन येणं पाहिजे, पण जरा कसं आहे, शंभर रुपये दहा हजार रुपये कंटिन्यू आता याच्या जी दहा हजार रुपये याचं काही लोकेशन आपल्याला ते आवडेल नाही बरं का. अरे ते नाही म्हणलं आपण सगळं डन करू शकतो, कसं पुढं नियोजन चालतं, कसं हॉटेल चालतं हे बघायचं.
टक्सला मी इथं स्टिच करून घेणार आहे.
काही वादविवाद व्हायला नाही हो. मला तर कापून दोन हजार तीन हजार रुपये, दोन हजार रुपये नाही पण असं दीड हजार
हा जो एक्स्ट्रा कपडा आहे ते आपण कट करून घेऊ.
आपण घ्यायचं नाही. तर तुला मी सकाळी तिकडे जायचं मंडीमध्ये, तर रात्रीच्या बारा एक वाजेपर्यंत मंडी आकाश जाईपर्यंत त्याच्यापर्यंत पुन्हा हजार रुपये देतो बरं का आपण. तुम्ही काय विचार करायचे, समजा लोकांचं गेलं तर आपण आरामशीर घ्यायचं आपण काय करू,
आता इथं कटोरी मी याला फ्रंट भागला कटोरी जोडून घेणार आहे.
मला
तर कटोरी जोडता वेळेस आपण खालीहून वरती कटोरी आपल्याला जॉईन करत यायची आहे आणि कटोरीला असं जास्त खेचायचं वगैरे नाही, त्याने आपली कटोरी व्यवस्थित स्टिच होती.
हा बामण साहेब बोला. नाही बोला ना. हा हा किलो राईस आणि एक किलो चिकन बिर्याणीमध्ये बरं का. समजा लमसम साडेतीन किलो राईस लागत आणि चार किलो चिकन लागत. मग एक किलो चिकनचे पैसे
कटोरी मी इथं स्टिच करून घेतली,
आणि पाच, नाही नाही मग पाच किलो चिकन झालं तर
व्यवस्थित अशी आपली कटोरीत आली. दुसरी पण कटोरी आपण अशी स्टिच करून घेणार आहोत.
हो तर करू का मग चाललो का
कटोरी मी इथं स्टिच करून घेतली, कटोरी आणि फ्रंट भाग. आता आपण जोडू क्रॉस पट्टी.
म्हणजे
तर क्रॉस पट्टी कशी जोडायची, जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो वरतून ठेवायचा आणि जे अस्तर आहे ते खालच्या साईडला ठेवायचं
हो कमीत कमी किती दोन हजार रुपये खर्च झाला.
आणि कटोरीच्या साईडला आपल्याला हे जोडून घ्यायचं. तर हे मी तर स्टिच करून घेणार आहे.
चार किलो चिकन किती झाले? हे सुद्धा हे भविष्यात खातो बिर्याणी खर्च काय तुला एक जे टेरी बॅग एका टेरी बॅग मध्ये तुला चार किलो तुझी बिर्याणी होऊन जाते. त्याच्या हे तुझ्या पोटात तू बारा
क्रॉस पट्टी मी तर स्टिच करून घेतली. आता क्रॉस पट्टी कशी आपल्याला जोडायची, जेणेकरून हा आतला खराब भाग आहे ना तर आतमध्ये चालला जाईल.
सांगितलं चार हजार रुपये शंभर रुपये व्यापार झाला पाहिजे.
हा भाग गोल करत इथं आणायचा.
हेच रेट आहे मार्केटला आणि हेच रेट आहे बाबा. पण लोक काय करत्या, लोक काय करत्या, ही वेगळी बिर्याणी आहे, ती एक किलो ना कोणती ज्यावेळेस बनेल असेल ना बनलेली बनवून ठेवून क्वालिटी.
आता आपण इथं स्टिचिंग करून घेऊया.
पण आता मला सांग, ते एक किलो चिकनची बिर्याणी त्याची कमीत कमी तीन किलो बनती. आता तू समजा
दोन्ही साईडला मी इथं स्टिच करून घेतलं.
वाट लावली अर्धा किलो
आता आतला भाग आपण बाहेर काढून घेऊ.
चालता उद्या फोन चालू मला
हा जो एक्स्ट्रा भाग आहे हा कट करून घेऊ.
नाही, फोन चालू आहे सर, बोला ना. काय मला घरी करमत नाही, मी करतो आता थोडं. हा
आतून पण व्यवस्थित फ्रेश फिनिशिंग दिसते.
ते वांगे बनेल का? वांगे होते का वांगे?
दुसरी पण क्रॉस पट्टी आपण जॉईंट करून घेऊ.
वांगे म्हणजे मेस मध्ये काही बरोबर नव्हतं. ते शिरा बी असं आणि
कटोरी, क्रॉस पट्टी आणि फ्रंट भाग आपल्या इथं जॉईंट झाले. आता आपण याला लावणार हुक पट्टी, हुक पट्टी आणि बटन पट्टी. तर आयपट्टी आणि हुक पट्टी कशी लावायची ते आता आपण बघू. तर मी सर्वप्रथम लावणार इथं हुकपट्टी. तर हुकपट्टी लावण्यासाठी अस्तरचा जो कपडा आहे ती पट्टी वरतून ठेवून घ्यायची आणि इथं स्टिच करून घ्यायचं.
हो हो हा, सत्तावीसशे रुपयात तीन किलोचं तीन किलो राईस टाकायचं. बाकीचे कसं काय
हुकपट्टी आणि आयपट्टी दाबण्यासाठी आपल्याला पाऊण पाऊण इंच जाऊ द्यायचं.
हा, कुठं पण तसं नाही, भले थोडे आपला पोराला
आता इथं आपण एक दाब शिलाई टाकून घेणार.
नाही पण हे ओरिजिनल एवढा खर्च.
दाब शिलाई मी इथं टाकून घेतली. दाब हा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी इथं कट करून घेते. आणि पट्टीला आता आपण असं फोल्ड करून घेऊ. फोल्ड झाल्याच्या नंतर पट्टीला आपण खालच्या साईडला पलटी करून घेऊ आणि इथं वरतून एक शिलाई टाकून घेऊ. हा जो एक्स्ट्रा कापड आहे हा कट करून याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा. दिसत होतं का?